Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील कार्वे एमआयडीसीमधील एमडी ड्रग्जच्या कारखान्यावर छापा, कोट्यावधी रुपयांचा एमडी साठा जप्त. सांगली स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सांगली जिल्ह्यातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सांगली जिल्ह्यातील आणि खानापूर तालुक्यातील विटा येथे एमडी ड्रग्जच्या साठ्यावर छापा टाकण्यात आला आहे. यामधून कोट्यावधी रुपयांचा ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आला आहे. विटा येथील कार्वे एमआयडीसीमधील एका कारखान्यामध्ये हे एमडी ड्रग्ज तयार केले जात होते आणि त्या कारखान्यावर सांगली स्थानिक गुन्हे शाखेने काल रात्री कारवाई केली. यातून कोट्यावधी रुपयांचा एमडी साठा जप्त करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी घटनास्थळावरून घेतलेला हा आढावा.
सांगली जिल्ह्यातून सर्वात मोठी या ठिकाणी बातमी येत आहे. विटा येथील कार्वे एम I D सीमध्ये एम डी ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्यावर सांगली गुन्हे अन्वेषण विभागाने छापा टाकलेला आहे. आता जर तुम्ही बघत असाल तर मी या अ, कारखान्यासमोर आलेला आहे. हाच तो कारखाना आहे. विटा येथील कार्वे एम I D C मधील याच कारखान्यावर अ, या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केल्याचे अ, समजले आहे आणि कोट्यवधी रुपयांची एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. अ, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर कार्वे एम I D C मधील हाच माऊली इंडस्ट्रीज नावाचा क- कारखाना आहे आणि याच कारखान्यामध्ये एम डी ड्रग्ज असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार अ, या ठिकाणी पोलिसांनी अ, कारवाईला सुरुवात केली होती. रात्रीपासून या ठिकाणी अ, ही कारवाई करण्यात आली होती. या छापेमारीत अ, काय नेमकं घबाड सापडत नाही याची माहिती अधिकृतरित्या माहिती अ, पोलीस देतीलच, परंतु सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यापूर्वी सांगली स्थानिक गुन्हे विभागाने अ, कोट्यवधी रुपयांचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले होते आणि त्यानंतर विटा येथील कार्वे एम I D सीमध्ये याच कारखान्यामध्ये हे एम डी ड्रग्ज असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार रात्री उशिरापासून या ठिकाणी कारवाई कारवाई करण्यात येत आहे. अ, पोलिसांच्या वतीने अत्यंत गोपनीयता या कारवाईबाबत पाळण्यात आलेली आहे. मात्र रात्री उशिरापासून या ठिकाणी एम डी ड्रग्जवर कारवाई करण्याचे काम सुरू आहे. अगदी थोड्याच वेळात पोलिसांच्या वतीने या ठिकाणी अधिकृतरित्या माहिती दिली जाणार आहे. परंतु सांगली जिल्ह्यातील विटा येथील कार्वे एम I D सीमध्ये ही कारवाई झाल्याने अ, खानापूर तालुक्यासह सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ माजलेली आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.